नमस्कार भावांनो, बहिणींनो, श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी सर्वांना. कसा गेलाय तुमचा दिवस आजचा? तुम्ही म्हणत असाल ताई आमचा तर जाऊ दे, तुमचं सांगा. माझा दिवस खूप कामातच गेला आणि आज सुट्टी असल्यामुळे तुम्ही म्हणत असाल सुट्टी कायची होती, गुरु नानक जयंती होती. मलाही सुट्टी होती आणि दोन्ही पोरांनाही सुट्टी होती. फक्त तुमच्या दाजीला काम होतं, दाजी गेलेले होते का त्यांना नसती सुट्टी, घेतली तर सुट्टी आहे नाही तर नाही, कारण त्याचं मनचं काम आहे, गेलं तर राहिलं नाही का, त्याच्या मनाने गेले तर गेले, नाही नाही गेले, पण ते सुट्टी केव्हाच घेत नाही.
मग ते कुठे ठेवायचं?
हे बघा आता दाजीचं चालू आहे त्यांचं काम.
बघ घालतो ना.
आणि घरामध्ये पण खूप राडा झाला होता, लाडू करंज्याचे डबे रिकामे झाले होते, ते डबे घासले आज, बॅग वगैरे धुतली, स्वेटर वगैरे काढले होते आज. म्हणलं थंडी सुटेल, थोडी थोडी थंडी सुटली होती. दाजी म्हणे धुतले नाही स्वेटर पण वास येतोय म्हणे कुंबट पाण्यातून काढ. हे बघा, आणि हे बघा ही बॅग भरली मी, इकडं गंमत पान, ही बॅग भरली. ते म्हणे तू जात असेल तर जाऊ शकते म्हणे, दोघं बी म्हणले, शिवानी पण म्हणली जाय म्हणे तू मम्मीच्या घरी तुझ्या. तुम्ही सांगा मी मम्मीच्या घरी गेल्यावर यायला खायला कोण देईन?
माझं स्वेटर किती छान आहे ना, माझं किती भारी स्वेटर आहे ना, किती भारी आहे
हे बघा स्वेटर वगैरे धुतले, आता नाही येते वास. असं काम केलं आम्ही, सुट्टीचा दिवस असाच कामात जातो.
माझं स्वेटर, किती भारी आहे.
हे बघा तुमची दाजी आज वेफरची गाडी आली होती, मग ते मटेरियल घेतलं उतरून गडबडीत कसं बी, पण आता व्यवस्थित लावता येते, त्यांना बोलायला पण टाइम नाही. ओ इकडे लक्ष द्या ना आमच्याकडं, काय काम का.
हो, करू द्या आम्हाला काम.
<laughs> बरं दादा तुम्ही सांगा आता, ते म्हणते जाय गावाला तू, बॅग भरली तशी जाय म्हणे, जाऊ का मग, येऊ का तुमच्या घरी?
जायचं चांगलं होईल तेवढं काम तुम्ही वाटतं.
दादा स्थान कमी होईल.
डोक्यात ताण कमी होईन पाव, आणि यायचं खाय प्यायचं कसं होईन बरं? हा एक दिवस हॉटेलला जातीन, दोन दिवस जातीन, तीन दिवस जातीन, चौथ्या दिवशी तर पोट खराब होईल ना. एक तर आपल्याला बाहेरचं सहन होत नाही खाल्लेलं.
नाही दाखवून घेऊ आम्ही.
काय धकून घेता खरंच बघा बर का दादांनो, या बरं मला घ्यायला.
हा
आठ आठ दिवस सगळ्या भावांच्या घरी राहते मी.
जा जा, चांगलं होईल, मस्त होईल.
कोण कोण येतं मला घ्यायला कमेंट मध्ये सांगा, पटकन या बर का. मी तर मी बॅग वगैरे भरून ठेवते.
हो जा लवकर.
बघा बघा दादा आता खरंच या बर का.
तोय भाऊ काही रिकामे नाही यायला, त्याच्यात माझ्या परेशान चालू आहे.
नाही नाही
कापले असायचे काही आमक ढमक.
नाही मी करू लागेल ना माझ्या भावाला काम, पांगडी असली ना मग माझ्या भावाला मी रिकाम बसन का तिथं, मग तुम्हाला काम करू लागते तसं.
हा लय काम करशील तू.
पा दादा, त्यांना माझ्यावर विश्वास नाही मी लय काम करेन. आता भावाची काळजी बहिणीला येणारच ना.
आणि आम्हाला माहिती आहे तू किती काम करते म्हणून.
आम्ही तुला नुसतं पेरू तोडायला सांगितलं, तू म्हणते ना हात दुखू राहिले आणि तू काय कापूस घेतली?
मी शेतकऱ्याची पोरगी आहे.
हा, शेतकऱ्याची पोरगी आहे.
ते आळशी आळशी.
झाड पेरू तोड म्हणला तर हात दुखत तिचे.
बरं दादांना, मी येते आता. हे सगळे कटाळे मला, जाऊ दे, मी कटाळूच तर येतच नाही आता.
हा, चल बाय. येऊ नको, जा खाऊ जा.
चालले मी आता.
बाय.
लवकर या मला घ्यायला. ट्रेन पाठवा कोणी, गाडी पाठवा कोणी, या घ्यायला कमेंट.
हा, हेलिकॉप्टर पाठव, हेलिकॉप्टर, विमान.
बरं, बाय.